मित्रांनो नमस्कार, मी रवी आपल्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तुम्ही थंबनेलवरून बघितलंच असेल की ब्रेन ट्यूमर ह्या आजाराने झाले पाच महिन्यापासून ग्रस्त केलं आहे, पण साईबाबाच्या आशीर्वादाने आता रिकवर पन्नास टक्के रिकवर झाले त्या आजारातून. साडेतीन महिन्याच्या वरती दिवस झाले, तसा आपला फेस टू फेस व्हिडिओ नाही. हा की आठ दिवस पहिल्यापासून मी शॉर्ट व्हिडिओ आणि दोन दिवसापासून एक लॉंग व्हिडिओ हे सप्तशृंगी मातेचं दर्शन केलं होतं मी माझ्या मित्रांनी, तो अपलोड केला आहे. मी आजच्या तीन मंथ अगोदर मी एक यूट्यूबवरती व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, याबद्दल सर्वांचं मी धन्यवाद व्यक्त करतो या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि ज्या व्हिडिओमध्ये मी माझी यूट्यूबची फर्स्ट सॅलरी या संबंधी उल्लेख केला होता आणि किशोर माझा भाऊ मधला तो की गव्हर्नमेंट जॉबला पोलीस झाला होता याचा पण उल्लेख केला होता. तीन महिने अगोदर हॉस्पिटल तर ब्रेन ट्यूमर ह्यो शब्द ऐकला तरी की माणसाला थरकाप सुटतो, पण मग ज्या व्यक्तीला ब्रेन ट्यूमर झाला आहे त्या व्यक्तीची अवस्था कशी अवस्था कशी असेल तुम्ही समजू शकता, कारण की त्या काळातून मी पन्नास टक्के रिकवर झालोय आणि तुमच्यासमोर मी व्हिडिओ घेऊन पुन्हा आलोय तुमच्या आशीर्वादानं, यूट्यूबच्या आशीर्वादाने आणि साईबाबाचे तर जितके आपण मानव तितके कमीच आहे म्हणतात.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तुम्ही मस्त आहे तर मी मस्त नाही, कारण की मी आता सध्या शिर्डीला आहे, साईबाबा शिर्डीला हॉस्पिटलमध्ये आहे, साईनाथ हॉस्पिटलमध्ये, श्री साईनाथ. आणि इथे तुम्हाला पूर्ण स्टोरी सांगतो, जे की सतरा तारखेला आपण इथं एच जी एस हॉस्पिटलला आलतो. तिथं आपण पूर्णपणे डॉक्टरला आपले तकलीफ पूर्ण सांगितली. त्यानंतर डॉक्टर म्हटले की एम आर आय काढ. एम आर आय काढल्यानंतर मला ब्लड ट्यूमर सांगितले डॉक्टरांनी. आणि आपण इथं सतरा तारखेला श्री साई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो आहे आणि आजचा पाचवा दिवस आहे, बावीस तारीख आहे आज. आणि उद्या ऑपरेशन सांगितले डॉक्टरांनी. आणि दोन तीन दिवस आपले I C यूमध्ये असणार आहे, त्यामुळे आपला व्हिडिओ येऊ शकणार नाही. मित्रांनो, आपण दोन ते चार दिवसांनी पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या. कोणाचा चित्रपट पुन्हा लागणार नाही. जे की पाच दिवस गेले जे की पाच दिवस असे गेले की मलाच माहीत. आपण एकदम कामाचं रुटीन असणारा व्यक्ती लगेच बेडवर येऊन आराम करतो. जागेवर पूर्ण फॅसिलिटी एकदम चांगला आहे. ऑफिस स्टाफ पण एकदम मस्त आहे आणि पेशंटला पण काळजी भरपूर घेत घेतात आणि दोन टाईम जेवण पण पूर्ण बेडवर आणून देतात आणि चहा पण एकदम म्हणजे खाण्यापिण्याची पूर्ण सोय चांगली, पेशंटची काळजी पण चांगलं घेतात. त्या कारणाने आपल्याला डायरेक्टली पाच दिवस आराम सहन झाला आणि त्यामुळे थोडासा छोटा मोठा प्रॉब्लेम चालू होता, कारण की आपण हिंडता फिरता आणि काम तर तुम्हाला तर माहिती आहे. आपण याच्या आधी सप्तशृंगी माताला जाऊन आलो, त्यामुळे आपला रुटीन इकडे तिकडे चालू होता आणि आज लगेच तिसऱ्या दिवशी म्हणजे लगेच त्याच्यानंतर आपण लगेच बेडवरती आराम, त्याच्यामुळे थोडासा तकलीफ. आणि आज पाचवा दिवस आजचा स्टार्ट झालाय आणि उद्या सहाव्या दिवशी म्हणजे तेवीस तारीख, आज आहे बावीस तारीख आणि तेवीस तारखेला ऑपरेशन सांगितलं आहे. आजचा एक दिवस काढल्यानंतर उद्या ऑपरेशन होईल. ठीक आहे, नंतर भेटूया मित्रांनो आपण चोवीस ते पंचवीस तारखेला.
ना माणसाचं पुण्यसुद्धा थोडंसं आपल्यासोबत असतं, जे आपण पुण्य करतो ते सुद्धा आपल्यासोबत असतं. त्यातलाच काही थोडंसं पुण्य माझ्या सोबत माझं केलं असेल ते आलं, त्यामुळे मी तुमच्यासमोर आज पुन्हा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर बोलतोय. त्यानंतर आपला एकही व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड होऊ शकला नाही, कारण की डॉक्टरनी आपल्याला ब्रेन ट्यूमर सांगितलं होतं.
तुम्हाला व्हायरल करून देऊन चहा देतात ना.